काय उत्तर द्याल?
आजचं खरं म्हणजे अधिवेशन हे शेवटचं अधिवेशन होतं या सत्राचं, म्हणजे या टर्मचं. आणि गेल्या दोन वर्षामध्ये जे महायुतीने केलेलं काम, विकासाचं काम, कल्याणाचं काम, या राज्यामध्ये सर्वांगीण विकास जो झाला या दोन वर्षातलं काम आणि महाविकास आघाडीचं अडीच वर्षाचं काम जर आपण पाहिलं तर या राज्यातल्या प्रत्येक घटकाला, शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, कामगाराला, महिला भगिनींना आणि युवकांना, ज्येष्ठांना, सगळ्यांनाच या राज्यामध्ये न्याय देण्याचं काम आमच्या सरकारने केलं. आणि आज मी आमच्या सहकारी देवेंद्रजीकडे आहेत, अजितदादा आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर विरोधी पक्षाला देखील धन्यवाद देतो, त्यांचंही अभिनंदन करतो. आणि आजच्या या दिवशी एक मोठा विजय महायुतीला मिळाला आहे. खरं म्हणजे खरं म्हणजे महायुतीच्या नऊच्या नऊ जागा जिंकणार अशा प्रकारचा विश्वास आम्ही पहिल्याच दिवशी व्यक्त केला होता. परंतु काही लोक वेगवेगळं काही सांगत होते, परंतु त्यांना खऱ्या अर्थाने ज्यांनी सर्व मतदारांना मी मनापासून धन्यवाद देतो, आमच्या सर्व आमदारांचं मनापासून अभिनंदन करतो आणि ज्यांनी इतर आमदारांनी देखील आम्हाला मदत केली त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. महायुती नऊच्या नऊ जागा जिंक जिंकलेली आहे. एक चांगली सुरुवात आज झालेली आहे. मी सभागृहात देखील त्याचा उल्लेख केला की या हे तर आज विजयाची लोकसभेच्या नंतर जे काही फेक नरेटिव्ह पसरवून लोकसभेमध्ये जे लोकांना फसवून मतं घेतली होती, ते जी काही सूज आली होती ती सूज आता उतरू लागलेली आहे. आणि आता हा विजय जो आहे महायुतीचा नऊ लोकांचा, हा विजय त्याचा एक ट्रेलर आहे मी म्हणेन. आणि एक सुरुवात चांगली झाली आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातली जनता कामाला मदत करेल, विकासाला मदत करेल आणि कल्याणकारी योजना ज्या आम्ही केल्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, जो शेतकरी आहे पंप वापरणारे त्यांचं वीज बिल माफ करणारी योजना, गॅस सिलेंडर तीन गॅस सिलेंडर देणारी योजना आणि युवकांसाठी दहा लाख लोकांना आज अप्रेंटिसशिप सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार रुपये देणारे पहिलं राज्य आहे. आणि हे सर्व जे आहे म्हणजे आम्ही सर्वांगीण या राज्यातल्या सर्व वर्गाचा पूर्ण विचार केला आहे. एक कुटुंब जे आहे, एक कुटुंब सुखी कुटुंब कसं होईल याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणावर आज या राज्यातली जनता या महायुतीच्या कामावर समाधानी आहे आणि येत्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येईल, सर्वसामान्यांचं सरकार येईल. कारण सर्वसामान्यांना ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत त्या योजना आणि त्याचे लाभार्थी नक्की या सरकारचे निर्णय विसरू शकणार नाही.
बरोबर.
महाविकास आघाडीकडून दावा केला जाणार.
काळामध्ये अधिवेशन काळामध्ये vidhan परिषदेच्या निवडणुका झाल्यानंतर तुम्ही पालघरच्या दिशेने रवाना झाला होता.
C M sir, C M sir,
हो हो तो बरोबर दोन वर्षापूर्वी अशाच निवडणुकीमध्ये आम्ही निर्णय घेतला होता, महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातला निर्णय घेतला होता आणि ज्यांनी म्हणजे शिवसेना भाजपा युतीचं सरकार स्थापन व्हायला पाहिजे होतं, परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी, खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार आणि विचारधारा सोडली आणि त्यावेळेस मग देवेंद्रजीने आम्ही ठरवलं आणि मोदी साहेबांनी, अमित शाह साहेबांनी आम्हाला पूर्ण आशीर्वाद दिला आणि त्यावेळेस सरकार काय केलं तुम्हाला माहित आहे,
शिंदे साहेब, बरोबर दोन वर्षापूर्वी
तर काही सहकारी दोन
पलटवलं
कुठल्या दिशेने
वर्षापूर्वी काही सहकारी तिकडे राहिलेले आहेत,
आणि म्हणून बरोबर
कुठल्या दिशेने?
आता पालघरकडे नाही, आता
त्यांना
या इलेक्शन नंतर अजून काही सहकारी येणार आहेत का?
वर्षाकडे.
क्रॉस वोटिंग झालेली
बरोबर दोन वर्षापूर्वी
नाही नाही
आहे, काही सहकारी तिकडे राहिले होते, ते इकडे येणार आहेत का?
तुमच्याकडे आकडे, दोन वर्षापूर्वी राज्यसभा निवडणूक असेल किंवा vidhan parishad निवडणूक असेल, अ, या ठिकाणी आकडेवारी नसताना देखील devendra fadanvis यांनी राज्यसभा आणि विधान परिषदेमध्ये आपले
सर, सर,
महायुति का जो काम है, गुगली ने बैटिंग मजबूत हो गई और पूरे वो उनकी विकेट निकाल दी, इसलिए दोनों भी यहाँ पर है और तीसरे हमारे अजीत दादा भी है. हमने कहा था, विश्वास था कि पूरे नौ के नौ लोग हमारे जीतेंगे.
सर,
कई लोगों ने उसमें आ, कहा था, कुछ चैलेंज भी दिया था कि ये चमत्कार होगा, ये होगा.
सर, पक्षप्रवेश कधी असेल?
अभी चमत्कार हुआ है, चमत्कार हुआ है. महायुति के जितने हमारे विधायक हैं उन्होंने तो वोट दिया ही, उनको मैं धन्यवाद देना चाहता हूं. लेकिन महायुति के काम पर, विकास पर अन्य पार्टी के लोगों ने भी हमें सपोर्ट किया, उनका भी मैं अभिनंदन करता हूं.
ते सपोर्ट आमदार
सपोर्ट केलेले आमदार
C M sir, महाविकास आघाडीचे नेते दावा महाविकास आघाडीचे नेते दावा करत होते की महायुतीची मतं फुटली, मात्र प्रत्यक्षात
support केलेल्या आमदारांचा प्रवेश कधी असेल? ते जे
जी मतं फुटले त्यांचा प्रवेश कधी असणार?
त्यांची मतं होती ती फुटली.
आता फुटलेल्या मतांचा प्रवेश होणार का महायुतीमध्ये?
अरे बाबा ऐका, आता जे काही लोकांना महाविकास आघाडीचं जे काही खरा चेहरा आहे तो खरा चेहरा आता दिसलेला आहे.
ते महत्वाचं आहे ना.
त्यामुळे लोकांना काम करणारे सरकार पाहिजे, घरी बसणारे सरकार नको, फेसबुक लाईव्ह तर नकोच बिलकुल. आणि म्हणून आज लोकांनी आपल्याला जे काही आशीर्वाद दिले, मी जास्त काय कोणावर टीका करत नाही, परंतु मी एवढंच सांगेन की एक सुरुवात आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये या महायुतीच्या कामाची पोचपावती जनता दिल्याशिवाय राहणार नाही.
पहिला दसरा
अधिवेशन.